वसईतील पर्यावरणप्रेमी आणि ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे आज दीर्घ आजाराने निधन झाले. ते 82 वर्षाचे होते. वसईत त्यांनी गुरुवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. फ्रान्सिस दिब्रिटो यांचं शिक्षण नंदाखाल येथील संत जोसेफ मराठी हायस्कूलमध्ये झालं. 1972 साली त्यांनी कॅथलिक धर्मगुरुपदाची दीक्षा घेतली. त्यांनी पुणे विद्यापीठातून समाजशास्त्रात BA तर धर्मशास्त्रात MA केलं. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे ख्रिस्ती धर्मगुरू असले तरी त्यांची खरी ओळख ही पर्यावरणप्रेमी, पर्यावरण रक्षणकर्ते अशीच राहिली आहे. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे धाराशिव, उस्मानाबाद येथे पार पडलेल्या 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. वसई तालुका आणि जवळपासच्या परिसरात त्यांनी सातत्याने पर्यावरणाच्या बाजूने भूमिका घेतली. सुवार्ता या मासिकाद्वारे त्यांनी सामाजिक प्रबोधनाने अनेक वेगवेगळे विषय मांडले आणि विविध उपक्रमही राबविले. हरित वसई संरक्षण समितीच्या माध्यमातून फ्रान्सिस दिब्रिटो यांनी पर्यावरण संरक्षण, जतन आणि संवर्धनाची मोठी चळवळ उभी केली होती. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य विश्वासोबत पर्यावरण चळवळीवर शोककळा पसरली आहे.